गावातही नळाद्वारे घरपोच पाणी मिळावे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने संयुक्तपणे Har Ghar Jaljivan Mishan ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली. मात्र नांदेड जिल्ह्यात या योजनेचा बोजवारा उडाला आहे. नांदेड जिल्ह्यात 1234 गावामध्ये या योजनेअंतर्गत कामे हाती घेण्यात आली होती. यावर्षी मार्चपर्यंत कामे पूर्ण करायची होती, पण कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे निम्म्यापेक्षा अधिक गावातील कामे अर्धवट अवस्थेत आहेत. त्यामुळे यंदाच्या उन्हाळ्यातही अनेक गावांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागल्या. मुदतीत कामे न केल्याने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी 15 कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकले होते, तर 387 कंत्राटदारांना दररोज दंड आकारला होता. मुदतवाढ देऊनही अनेक कामे अर्धवट आहेत. जिथे कामे झाली आहेत ती निकृष्ट दर्जाची झाल्याची ओरड ग्रामस्थ करतायत. नायगाव तालुक्यात अनेक गावात कामे निकृष्ट दर्जाची झाली आहेत. मुगामध्ये केवळ अर्धा फूट जोडून पाईपलाईन टाकण्यात आल्याने पाईपलाईन फुटून पाणी लिकेज होत आहे. पाईपलाईन अनेक ठिकाणी फुटल्याने एकदाही ग्रामस्थांना पाणी मिळाले नाही. निकृष्ट कामामुळे यंदा उन्हाळ्यात मुगावच्या ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागला. अशीच परिस्थिती शेळगावची आहे. शेळगावमध्ये अनेक महिन्यापासून योजनेचे काम अर्धवट आहे. पाण्याची टाकी बांधण्यात आली, पण पाईपलाईन टाकण्यात आली नाही. पाईपलाईन टाकण्यासाठी खड्डे करण्यात आले, पण 6 महिन्यापासून पाईप मात्र टाकण्यात आले नाही. त्यामुळे शेळगाववासियांनीही यंदाच्या उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागले. याबाबत जिल्हा परिषदेकडे संपर्क साधला, पण मुख्य कार्यकारी अधिकारी 8 दिवस रजेवर, तर पाणीपुरवठा विभागाचे अभियंतांना कार्यालयात होते आणि फोनही not reachable. प्रत्येकाला घरपोच पाणी मिळावे यासाठी हर घर जलयोजना राबवण्यात येत आहे, पण कामातील हलगर्जीपणामुळे चांगली योजना खराब होत आहे. त्यामुळे प्रशासनाने सर्व योजनेची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत.
विठ्ठलराव मंगरुळे, राहणार मुगाव. सर, पाईपलाईन होऊन 4 महिने झाले सर आमच्या इथं. आणखीन एकही घागर आम्ही भरून बघितलं नाही. चिखलाचा तेवढा त्रास खूप आहे आम्हाला. ते पाईपलाईन जर होईल नसती तर आम्हाला फायदा झाला असता. सरपंचाकडे गेलं की सरपंच म्हणते गुत्तेदाराकडे जा, गुत्तेदाराकडे गेलं की ते काम आमचं नाही, कॉन्ट्रॅक्टदारचं आहे. ते मालकच गटात तयार नाही सर आम्हाला. नेमकं हे काम कोणाचं आहे? आणि पाईपलाईन उकरून टाकलं, खालची मुरमाची माती, मुरुम आहे ते खाली टाकलं, काळी माती वरी आणलं आणि पूर्ण पाईपलाईन फुटकी. याकडेच त्याकडला रस्त्याने चिकोल आणि चप्पल चालत नाही आमच्या रस्त्याने. पाणी जर सोडलं तर पाय वरी, पॅन्ट वरी करून चप्पल हातात घेऊन यावं लागते आमच्या घरला. लेकरा बाळाला इथं अंगणवाडी आहे सर आमच्या घराच्या बाजूला. तर हे लहान लहान लेकरायचं बघून तरी हे विकास व्हावं. आमच्याकडे बघून होय ना, सर्वसाधारण माणसाकडे बघून लेकराच्या थोडं लेकराचा जरी विचार करावा हे शासन, हे ग्रामपंचायत, हे गुत्तेदार, कमीत कमी लेकरायचा बघून तरी आमच्या गलीमध्ये विकास व्हावा. कमीत कमी उगाच चप्पल देऊन तरी आमच्या घरला यावं असे आम्हाला हे आहे सर, इच्छा आहे सर आमची. त्यांना मागणी काहीच नाही सर, फक्त पाईपलाईन फुटून आम्हाला त्रास होऊ नये. पाणी जरी आम्हाला प्यायला नाही गेलं तरी वागते सर. आम्ही कुठून बी विकत घेऊन पाणी पिऊन आम्ही राहू शकता, वाचू शकता. पण हे पाईपलाईन करून त्याचा फायदा झाला, त्या गुत्तेदारचा फायदा झाला सर. पाईपलाईन म्हणतात त्याची एक दुकानदारी झाली, आम्हाला पाण्यापासून उगाच तिळाचा सुद्धा फायदा झाला नाही, हे अति त्रास झाला.
फुटून चला, जिथे वरीच आहे, आधार आहे, चार बोटावर भरल्याच नाही, इकडे आलंच नाही पहिलं पाणी, हा तर निघून जाते, वरीच फुटूनच चले, काय करा.
माझं नाव बळवंत गोविंद आवरादे, मुगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. ही समस्या आहे पाण्याची. पाईपलाईन केलं तसं पाणी 2 ते 3 वेळेस आलं असं, 6 महिने झालं पाईपलाईन करून. जिथल्या तिथं फुटून जाते पाईपलाईन, अक्षरशः इथून तिथून चिखोलच. पाईपलाईन 10 जागी फुटलेली आहे. एक बार सुद्धा नळाला पाणी येईना, असं बाहेरून पाणी भरावं लागते, कुठं कॅलनहून किंवा हापसाहून दुरून आणावं लागते पाण्याची. ती परिस्थिती लई बिकट झाली भरायची. जाय यायला रस्ता इतका बेकार होऊन गेला की जेवढं पाईपलाईन करणं गेलं असलं तर परवडत होतं. कसं आहे, इथून तिथून चिखोलच देते, पाईपलाईनाचं पाणी तर यायचं ना, पण चिखोल या जायला परिस्थिती बेकार होती, असं आहे. शासन तर असं कोणी सरपंचाला बोललं, सरपंच याच्यावर दुर्लक्ष करते. शासनाबाबतीत काही प्रस्ताव दिला तर कोणी त्याच्यावर दुर्लक्ष करतात. ग्रामसेवक फक्त पाहणीसाठी येते, त्याच्यावर काही बोलत नाहीत किंवा त्याच्यावर काही विशेष घेत नाहीत. प्रस्ताव मांडलं तर ते ग्रामपंचायतलाच प्रस्ताव राहतो, समोर पाठवत नाहीत. शासनाकडून काय दुसरं पाणी आणि वीज पुरवठा बस, याच्या व्यतिरिक्त आणि रस्ता या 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 व्यतिरिक्त लागतेच काय आपल्याला.
रहिवासी असून माझं नाव गंगाजी नारायणराव पाटील ताटे, हा इथला रहिवासी आहे. आणि हे शासनाचं हर घर नल जी योजना जलजीवनमार्फत ही चालू केलेली आहे, याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. कोणतीही वस्तू निकृष्ट दर्जाची, 3-3 महिन्यात वाल बदलणे, पाईपाची खोली, पाईपलाईनची खोली 1 फूट, कोणतेही वाहन जात असेल तर ती फुटून जाणे आणि त्यासाठी 8-8 दिवस, 15-15 दिवस पाणी नळाला येत नाही आणि बाकी पाण्याची काही व्यवस्था या ठिकाणी नाही. तसं आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, तरी कलेक्टर साहेबाला या मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, याची योग्य चौकशी व्हावी आणि काम योग्य झालं की नाही, 1.5 कोटीची योजना आहे, काम योग्य झालं की नाही याची चौकशी करून मुगाववासीला न्याय द्यावा. 30 वर्षापर्यंत पाणी मिळत नाही. मी आताची तक्रार करत नाही, इथून 30 वर्षापर्यंत पाणी मिळत नाही, ह्याचा जाब कोणाला विचारावा, एवढंच या मीडियाच्या बाबतीत मी आपल्याला विनंती करतो.